अहो पोहे खायला या. रोहित, ही प्लेट आजीला नेऊन दे. रोहित, ऐकायला येतं का?
हो देतो.
हा, आणि तू पण लवकर आवरून ये, उशीर झाला तर चिडचिड नाही करायची माझ्यावर. ऐकायला येते का?
आई, अगं मी ऑफिसचं महत्वाचं काम करतो यार, प्लीज.
दिले का पोहे आजीला? दिले का पोहे आजीला?
रोहित, अरे आजीला पोहे देऊन ये ना. किती वेळा सांगायचं तुला?
बाबा, अहो मी महत्वाचं बोलतोय. ए मेघने, तू जा ना.
ए, आईने तुला सांगितलंय ना?
मेघा, जा, आईला पोहे देऊ दे, जा.
ही संजना कोण रे?
ए
आजी, पोहे.
अगं थांब थांब, आईला विचार म्हणा उद्या Gudipadwa आहे, सगळी तयारी झाली आहे का?
त्यात काय तयारी करायची?
अगं
काठीला एक तांब्या बांधलं की झालं ना.
अगं फक्त तेवढंच नसतं.
बरं जाऊ दे, ते तूच आईला विचार. माझं पेंटिंग अर्धवट राहिलंय.
बरं अगं मला पाणी
अहो हे काय आई, पोहे दिले नाहीत का तुम्हाला कोणी?
पोहे दिले, पण मला पाणी हवं होतं ना, म्हणून मी आली आहे.
हो का?
हां
तुम्ही बसा, मी देते.
बर. काय रे विनायक, अरे उद्या Gudipadwa आहे, सगळी तयारी झाली आहे का?
अगं आई, बासुंदी सांगितलेली, सगळं जे साहित्य आहे ना पूजेचं ते सुद्धा आलेलं आहे आणि सुलभा लिस्ट देते, मी घेऊन येतो.
हं. बर.
सगळी लिस्ट करून झाली आई.
हं.
घ्या. पूजेचं आणि महत्वाचं काय आहे ते पाहिलंय, जे काय राहिलंय ते हे नाहीतर रोहित येताना घेऊन येतील.
हं.
That reminds मी, मी उद्या नाही आहे बरं का.
हां.
माझी महत्वाची मॅच आहे, त्यामुळे मी सकाळीच जाणार आहे.
अरे
हो, मी पण. मी माझ्या फ्रेंडसोबत ट्रेकिंगला चालले.
अरे पण त्याच दिवशी कशाला? Gudipadwa आहे ना, मग त्या दिवशी सगळे जण हवेत घरात.
अगं गुढी उभी करायला सगळ्यांचं काय काम आहे? म्हणजे सगळ्यांनी उभी करण्याएवढी जड आहे का ती काठी?
अरे
काय <laughs> हे बघ, बाबा एकटे पण गुढी उभी करू शकतात आणि मॅच कॅन्सल होऊ शकत नाही.
अरे पण तुम्ही काहीच का बोलत नाही यांना?
काय बोलणार? तो गेला नाही तर त्याचे मित्र खूप रागवतील असं म्हणाला. जाऊ दे ना, आपण आहोत ना. अहो उठा, आवरू.
काय रे, तू अशी कारणं सांगितली असतीस का यांना?
आई, आमची हिंमतच नव्हती अगं त्यांच्या पुढे. लहानपण खूप वेगळं होतं ग. सगळी फॅमिली एकत्र यायची, सगळे सण साजरे करायचो आपण. आता आम्हा चौघांना एकत्र यायला वेळ नाही. Don't worry, करू आपण. चला.
आई गोळी घेतलीत ना, जेवायला वाढतीये.
हो घेतली. मेघना, जरा इकडे ये ग.
हम्म. हम्म.
बस ना, मला जरा हे वाचून दाखव ना.
आत्ता नको ग.
अगं मला नीट दिसत नाहीये ना, म्हणून तुला सांगते. बस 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 ग, दाखव ना वाचून.
आत्ता करायलाच हवं का?
असं काय? हां, हे बघ, हे हे हां,
काय आहे हे? हम्म.
सांग बरं.
9 आडवा. आपल्याला अभिमानाचा असा तो मराठी
आपल्याला अभिमानाचा असा तो मराठी दोन अक्षरी बाणा.
बाणा.
हा
बाणा.
हा हा.
<laughs> अक्कल नसलेला.
तू ली
ए नसलेला विचारले म्हणजे तू.
दोघांना योग्य सांगते. अक्कल नसलेला. हो.
म्हणजे पण तूच लिहा.
आता
आता आडवे शब्द बरं का.
ए एक मिनिट, करता काय तुम्ही?
अरे आजी कोडं सोडवतीये आणि मी तिला लिहायला मदत करते.
हम्म हम्म हम्म
ओके चला मी पण करतो.
सावरकरांची चळवळ.
हम्म. अगं तू असं कर, बाबाला विचार ना.
हा.
हा.
ए बाबा, ए बाहेर ये ना.
ए काय ग, काय झालं ओरडायला?
ती ही काय?
अहो सावरकरांची चळवळ.
सावरकरांची? अरे बापरे, थांब.
ए थांब मी गुगल करतो.
ए ए, मोबाईल खाली ठेवा, अजिबात नाही.
हा.
अरे
ओके.
काय काय चाललंय?
अगं बस.
जेवूयात ना.
अगं आई, सावरकरांची चळवळ
सावरकरांची.
हा
नाव सांग.
अरे
आठवा आठवा.
ती नाही, ती नाही,
ते नाही. ए ते नाही.
ती नाही ग.
अभिनव भारत.
हा, अभिनव भारत, करेक्ट.
हा अभिनव भारत. हा आली.
पुढलं घे.
भी पहिला.
हो.
बघू बरं मला आता पुढचं काय राहिलंय.
हा बघायची.
हा, अरे हे मला सांग, सुख दुःखामध्ये सदैव एकत्र असणार.
अगं सोपं आहे, फॅमिली.
फॅमिली.
पण खरंच आपण एकत्र असतो का रे?
काय झालं गाई? आहोत की आपण सगळे एकत्र.
कधी? सकाळी नाश्त्याला, नाहीतर रात्रीच्या जेवणाला. ते सुद्धा नेहमी असतोच असं नाही. आता तुम्ही दिवसभर आपल्या आपल्या व्यापात असता, म्हणजे तसं असलंच पाहिजे, पण निदान सणाच्या दिवशी तरी सगळ्यांनी एकत्र असलं पाहिजे ना, वेळ काढून जमलं पाहिजे एकत्र. रोहित, मेघना, तुम्ही उद्या नाही गेलात तर नाही का चालायचं?
अगं पण
तू मगाशी विचारलंस ना की ती काठी एवढी जड असते का की सगळ्यांनी मिळून उचलायला हवी? की ती काठी म्हणजे कुटुंब प्रमुख, आणि त्याच्या जी सजावट केलेली असते ना ती म्हणजे त्याचं सगळं कुटुंब. समजलं? आता ते कुटुंब म्हणजे ती एक जबाबदारीच आहे. आणि ती कशाची जबाबदारी आहे तर तुमची संस्कृती आणि परंपरा यांची ती जबाबदारी आहे. मग ती आपण पाळायला नको? तुम्ही नवीन पिढीनेच ती पुढे न्यायला हवी ना.
खरं आहे तुमचं आई, पण सगळ्यांनी एकत्र वेळ घालवण्यातला आनंद ह्या आजच्या नवीन पिढीला काय माहीत असणार. आजचंच बघा ना, आता हे कोडं सोडवताना आपण किती छान एकत्र वेळ घालवला ना. पण जाऊ दे त्यांना जायचं असेल तर, आपण आहोत ना, आपण गुढी उभी करू.
नक्कीच.
चला जेवायला घेऊया.
हो, मी आलेच.
आई
हो, मला पण फ्रेश व्हायचंय. मी
आई, ए आई, अगं अशी तोंड पाडून काय बसलीस? गुढी उभारताना असा चेहरा ठेवणार आहेस? हा,
हो, ते साखरेची माळ आणि कडुलिंबाची पानं.
अगं कालच रोहितला सांगितलंय मी, आणणार आहे तो.
हो, काय हो तुम्ही, आज त्याची मॅच आहे म्हटल्यावर हे सगळं करेल का तो?
ठीक आहे ग, मी घेऊन येतो पटकन. आई, मी घेऊन येतो.
आई, हे बघ आजी, एवढं वास होईल ना का अजून लागेल? हे बघ, हे बघ.
आई
अगं बास होईल का अजून आणायचे?
आजी, चला गुढी उभारायची.
ए एक सेकंड आजी, माझी पण आहे.
ए.
So please.